नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये अस्मी आणि तिचे डमी आईबाबा गाडीतून उतरतात आणि सगळ्या तामझाम बघून त्यांचे डोळेच दिपतात. त्या नादात अस्मी आत जायला लागते. तेवढ्यात ऐश्वर्या येते, तोंडाला हात लावत म्हणते, सुंदर दिसतेस, पण अगं लगेच आत कुठे चालली, फ्रेश हो. ती तिच्याबरोबर अस्मीला घेऊन जाते. गाडी खराब होते. ड्रायव्हर फोन करून जगन्नाथला विचारतो, साहेब कधी निघायचं? जगन्नाथ म्हणतो, वीस मिनिटांनी निघ. एकनाथ म्हणतो, दादा कधी गाडी दुरुस्त होणार? तो म्हणतो, अहो वेळ लागणार. कानू म्हणते, मी काय म्हणते, लग्नाला उशीर होईल, आपण रिक्षाने जाऊया का? जयंती म्हणते, हो का, लोखंडाला किती बी सोन्याचं पाणी लागलं ना ते काय सोनं होत नाही. तुम्हाला एखाद्याने रथ जरी करून दिला ना तरी तुम्ही त्यामध्ये स्लीपर घालून बसणार आणि राजवाड्यात जाणार. अहो काय तुम्ही, एवढा मोठा हॉल आहे आणि त्या हॉलसमोर आपण काय रिक्षातून बाहेर पडायचं की काय? सारंग शांत बसलेला असतो. बबलू स्वतःच्या कपाळावर मुंडळे घालून येतो, पण सारंग मात्र काही रिस्पॉन्स देत नाही. बबलू म्हणतो, एक मिनिटात आलो. सोम म्हणतो, कुठे चाललास? तो म्हणतो, अरे सारंगचा पडलेला चेहरा आहे ना, अस्मी वहिनीला घेऊन येतो आणि उचलायला लावतो. सोम म्हणतो, चल चल मी पण येतो. सारंग म्हणतो, बस झाली नाटकबाजी, करा जे काही करायचं ते. आता दोघं पण खुश होतात आणि सारंग चावरायला लागतात. भैरवी गाडी थांबवते. तारा म्हणते, मम्मा अगं काय झालं? भैरवी रडत आणि तनतन करत खाली उतरते. तारा पण गाडीतून उतरते आणि म्हणते, मम्मा तू का परवानगी दिली? तू लग्नाला परवानगी दिली नसती तर त्या सावलीचं लग्नच झालं नसतं. भैरवी म्हणते, मी परवानगी दिली नसती ना तुझं सगळं सत्य बाहेर आलं असतं. अगं त्या जगन्नाथला सगळं कळलंय, फक्त कळलं नाही त्याच्याकडं प्रूफ आहे. मला एक कळत नाही, ह्या सावलीमध्ये त्या जगन्नाथचा काय इंटरेस्ट आहे? तारा म्हणते, मम्मा जाऊ दे ना, तू कुठे सांगणार आहे कोणाला? ती म्हणते, तारा तुला कळतंय का, तुझं करिअर बर्बाद होईल. अगं मी त्यासाठी काय काय नाही केलं. तुझा बाप आपल्याला सोडून गेला, मी त्याच्याकडं एकदा पण वळून बघितलं नाही. हे सगळं उभा केलेलं एका क्षणात संपेल तारा, सगळं धुळीत मिळेल आणि तुला एवढं सोपं वाटतं सगळं? तुला काहीच कसं नाही वाटत तारा? ती ती mamma I am sorry, I am sorry. Bhairav म्हणते, एक काम कर, जयंतीला फोन कर आणि तिला विचार लग्न कुठे, आपल्याला आत्ताच्या आत्ता तिथे पोचायला हवं. तारा फोन करते, पण गाडीमध्ये जयंती एवढ्या मोठ्याने गाणे लावते आणि डान्स करत असते. तारा म्हणते, मॉम ती नाही उचलते. ती म्हणते, अमरला फोन कर, पण अमरचा फोन बंद येतो.
भैरवी म्हणते, तारा नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, हा जगन्नाथ मोठं काहीतरी करणार आहे. चल तर चल आपण पोचूया. ऐश्वर्या अस्मीला घेऊन येत असते. ती नवरीच्या रूममध्ये जायला लागते. ऐश्वर्या म्हणते, तिकडे नको जाऊ. अस्मी म्हणते, का? ती म्हणते, जगन्नाथला कळेल तू कुठे आहेस, तिकडे व्हॅन आहे, त्यात जाऊन बस. मला हे कळत नाही, जगन्नाथला लग्न मोडायचं होतं तर का नाही मोडलं? मॉमला पूजा का सांगितली? अस्मी तुला काही माहिती आहे का? अस्मी म्हणते, नाही, त्यांनी मला एवढंच सांगितलं होतं की लग्नाच्या दिवशी पळून जायचं. ऐश्वर्या मनात म्हणते, हा जगन्नाथ अस्मीच्या जागेवर दुसरी नवरी बसवणार का? हा याची मुलगी तर नाही बसवणार ना? हा जगन्नाथ असं करू शकतो. काही करून लग्न मंडपात अस्मी पोचलीच पाहिजे. एकदा की पोचली की टेन्शन जाणार. सावलीची गाडी येते. सगळा थाटमाट बघून ते गोंधळून जातात. कानू म्हणते, अहो हेच आहे ना? जयंती नाचत म्हणते, अगं बाय बाय बाय, अहो आपण पुन्हा लग्न करायचं का? तो म्हणतो, जयंती लग्न करायचं असेल तर परत तुझ्याशी कशाला करील? आता अपू हसायला लागतो. तेवढ्यात जगन्नाथ एका माणसाला फोन करतो, नीट लक्ष ठेवायचं आणि काम झालंच पाहिजे, मला काही चूक नको. तो म्हणतो, हो मालक. अलका तिच्या मुलीच्या फोटोसमोर उभी असते आणि म्हणते, आपल्या मुलीचं नाही पण आज कुणाच्या तरी मुलीचं कल्याण होणार आणि माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळणार, आज तिचा आत्मा मुक्त होणार. आता जगन्नाथचा माणूस येतो आणि सावली आणि सगळ्यांना म्हणतो, तुम्ही भागवत फॅमिलीच ना? एकनाथ म्हणतो, वय वय. तो म्हणतो, चला माझ्या मागे, तुम्हाला मी नवरीची खोली दाखवतो. हा. तो आता रूममध्ये जातो आणि म्हणतो, तुम्ही आराम करा, बाहेर बोलवल्याशिवाय अजिबात यायचं नाही. आता जयंतीला क्लिक होतं, पण बाकी मात्र खूप खुश असतात. जयंती म्हणते, मी काय म्हणते, रात्रभर इथं झोपायला मिळालं तर किती भारी ना, एवढा गारगार येशी. सारंग मंडपात येतो आणि अमृता औक्षण करते, पण त्याचा चेहरा पडलेला असतो. अमृता म्हणते, सारंग. तो म्हणतो, वहिनी आईने यायला पाहिजे होतं. चंद्रकांत म्हणतो, सारंग स्माईल. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि अमृताला म्हणते, द्या इकडे. नील म्हणतो, ऐश्वर्या कुठे होतीस तू? ती ती जरा कामात. आता ती सारंगला औक्षण करते आणि म्हणते, हे लग्न व्यवस्थित व्हायला पाहिजे, तो जगन्नाथ काय करील हे सांगता येत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.